सोशल मीडियाचं युग असल्यामुळे आजकाल लोक सतत त्यावर फोटो व्हिडिओ टाकत असतात. रीलसाठी लोक काहीही करायला तयार असतात. मात्र अनेकदा हे व्हिडिओ बनवणं, फोटो काढणं धोकादायकही ठरतं. काहींना आपला जीवही गमवावा लागतो. अशीच आणखी एक घटना छत्रपती संभाजीनगरमधून समोर आली आहे. तरुणीला कारमध्ये बसून रील्स बनवणं महागात पडलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद परिसरात असणाऱ्या सुलीभंजन येथील दत्त मंदिराजवळ हा भयानक अपघात घडला. कारमध्ये बसून रील्स बनवणे एका मुलीला चांगलंच महागात पडले. कार चालवायला नवीन असलेली तरुणी कार चालवत असताना reel बनवत होती. reel बनवताना तिनं गाडी पुढे नेण्याच्या ऐवजी मागे नेली आणि तिथेच ती दरीत कोसळली. दरीत कोसळून 23 वर्षीय युवतीचा जागीच मृत्यू झालाय. श्वेता दीपक सुरवसे असं या तरुणीचं नाव आहे. ही तरुणी आणि तिचा मित्र शिवराज संजय मुळे हे दोघेही संभाजीनगर येथून एका कारने दत्त मंदिर परिसरात आले होते. या ठिकाणी मोबाईलवर रील्स बनवताना तिने तिच्या मित्राला सांगितले की मी पण कार चालवून बघते. मात्र ही तरुणी कार चालवायला नवीन असल्याने तिने कार पुढे नेण्याऐवजी कारचा रिव्हर्स गिअर टाकला आणि कार थेट दरीत कोसळली. दरम्यान सुलीभंजन येथील दत्त मंदिराचा परिसर पावसाळ्यामुळे निसर्गरम्य असतो. त्यामुळे अनेक पर्यटक तिथे येत असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रील्स बनवत असतात. मात्र तरुणीला रील्स बनवणं जीवावर बेतलं आहे.